What do you mean by democracy?
का उत्तर मेरे को पता. जनता के पैसे की ऐसी की तैसी, मतलब डेमोक्रेसी.
घालावा लागतोय. इतिहास इतिहास कधी मी कुणाचा वाचला नाही, कधी मी कुणाचा ऐकला नाही, पण यो पट्ट्या राजकारणात इतिहास बनवणार.
मुन्ना भाई, मुन्ना भाई.
इलाक्याचा.
इलाका तो कुत्तों का होता है.
कसे आहेत सगळे? बरं आहे का?
नमस्कार, नमस्कार. इनको भी नमस्कार, इनको भी नमस्कार. हमारे सेल्फ लालू प्रसाद और ये हमारा दो बॉडी गटर.
सर, वो बॉडीगार्ड होता है.
और ये हमारा असाइनमेंट.
सर, वो
वो का है, हमारा इंग्लिश बहुत अच्छा है, इसलिए ये गणित है.
मंडळी, मंडळी, कसे आहेत सगळे? बरं आहे का?
लवकर कर, लवकर.
दोन्ही विरोधी पक्षनेते तसेच एकाच गावात विरुद्ध लढणारे दोन विरोधी पक्षनेते आपल्या पॉडकास्टमध्ये उपस्थित झाले. त्यांना स्थानापन्न व्हा म्हणायच्या आधी ते बसले. बरं, जाऊ द्या, चला.
तर आज आपल्या इथं दोन नेते आले. पहिले नेते आहेत लालू प्रसाद यादव. यांचं चिन्ह आहे आणि दुसरे नेते आहेत मुन्नाभाई.
नमस्ते.
त्यांचं निवडणुकीचं चित्र आहे, चिन्ह आहे कत्री.
दोन्ही नेत्यांचं स्वागत. तर आता आपण डायरेक्ट प्रश्न, तर पहिला प्रश्न लालू प्रसाद तुम्हाला, तुमचा जन्म कुठे झाला?
अजीब बकलोल आदमी है.
अहो, मला असं म्हणायचं मग तुमच्या इलाक्यात झाला.
इलाका तो कुत्तों का होता है.
ती जाऊ द्या, डायरेक्ट मी प्रचारात विचारायला चालू करतो. लालू प्रसाद, तुमचा प्रचार कसा चालू आहे?
हमारा प्रचार ऐसा चलत है,
हा?
अरे जोरों शोरों से चलत है.
मुन्नाभाई, तुमचा प्रचार कसा चालू आहे?
आमचा प्रचार चार गाड्या इकडं, चार गाड्या तिकडं प्रचाराला गेल्या. यायच लागतंय, मतदान करायला यायच लागतंय.
पण ती जाऊ द्या, आता सगळं जाऊ द्या. मी तुम्हाला जनरल नॉलेज बद्दल काहीतरी क्वेश्चन विचारतो.
जनरल नॉलेज म्हणजे क्या? अच्छा, सामान का ज्ञान. सामान्य ज्ञान.
तर ती जाऊ द्या. मुन्नाभाई, तुमच्यासाठी पहिला प्रश्न, चंद्रावर पहिलं पाऊल कोणी टाकलं?
चंद्रावर होय. चंद्रावर पहिलं पाऊल नील आर्मस्ट्रॉंग टाकलं.
हा,
Oh, that is that Neil Armstrong.
Lalu Prasad, तुमच्यासाठी पुढचा तुमच्यासाठी पुढचा प्रश्न.
हाँ जी, हाँ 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 जी, हाँ. अजीब का आदमी है. पहले पहले उसने डाला, दूसरे उसने का डाला होगा ना.
लालू प्रसाद, तुम्हाला पुढचा क्वेश्चन, शेजारच्या गावात जेव्हा आग लागली
एक मिनिट, एक मिनिट.
तेव्हा नेताजी नेताजी
अरे ससुरा, तेरे को पैसा इधर दिखाई दिया.
लालू प्रसाद, लालू प्रसाद, तुमच्यासाठी पुढचा क्वेश्चन, बाजूच्या गावात जेव्हा, आता कॅमेरामॅन आलाय ना,
फोकस करा ना.
शेजारच्या गावात जेव्हा आग लागली तेव्हा तुम्ही काय केलं?
काय नाही केलं सांगा फक्त.
काय केलं तुम्ही सांगा फक्त.
बघा, जी लोक मिळती त्यांना हॉस्पिटलला नेले, जी लोक दुखापत झालती डायरेक्ट मसनात.
मुन्नाभाई, मुन्नाभाई, तुम्ही गावच्या विकासासाठी काय केलं?
आम्ही गावच्या विकासासाठी बिना खडीचे रस्ते बांधले, सरांना हर घर योजना पुरवली. त्यांना कुठं माहिती आहे त्यांना पाणी नाही, आपल्याला माहिती.
वरती जाऊ द्या. लालू प्रसाद, तुमच्यासाठी पुढचा question. Do you mean by democracy?
का उत्तर मेरे को पता. जनता के पैसे की ऐसी की तैसी, मतलब डेमोक्रेसी.
मुन्नाभाई, तुमच्यासाठी पुढचा क्वेश्चन. इतिहासाकडून तुम्ही काय शिकला?
इतिहासाचा प्रश्न आलाय म्हटल्यावर जरा गॉगल घालावा लागतोय. इतिहास कधी मी कुणाचा वाचला नाही, कधी मी कुणाचा ऐकला नाही, पण यो पट्ट्या राजकारणात इतिहास बनवणार.
मुन्नाभाई, मुन्नाभाई, मुन्ना.